अ, तर मित्रांनो, एक प्रश्न वारंवार विचारला जातो आणि तो म्हणजे म्हाडाची मुंबईची लॉटरी कधी येणार आहे? तर या प्रश्नाचं उत्तर ऑलरेडी जसं खुद्द म्हाडाने दिलेलं आहे आणि दिवाळीच्या पूर्वी जवळजवळ पाच हजार घरांची लॉटरी काढू असं सांगण्यात आलेलं आहे. या लॉटरीसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड असणं आवश्यक आहे, ते सर्वांचंच असेल, पण ते तुमचं पॅन कार्डचं नाव, आधार कार्डचं नाव मॅच झालं पाहिजे, जन्मतारीख मॅच झाली पाहिजे, अर्थातच त्याचे डिटेल्स हे दोन्ही मॅच झाले पाहिजे, अन्यथा मग तुमचं व्हेरिफिकेशन होणार नाही किंवा तुमचं ॲक्सेप्टन्स होणार नाही. दुसरं आहे की तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट, डोमिसाईल सर्टिफिकेटसाठी दोन हजार अठराच्या नंतरचं कोणतंही डोमिसाईल सर्टिफिकेट तुम्हाला चालेल, ज्याच्यावरती बारकोड दिलेला असतो ते डोमिसाईल सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी जमा करावं लागणार आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं उत्पन्नाचा दाखला. तर उत्पन्नाच्या दाखल्यामध्ये काय काय द्यावं लागणार आहे? तर उत्पन्नाचा दाखला काढताना तुम्हाला एक तहसीलचा उत्पन्नाचा दाख-, दाखला लागेल. जर तुम्ही शेतकरी असाल, मजूर असाल, कामगार असाल किंवा तुमच्याकडे I T return हो कर तुम्ही करत नसाल तर अशा वेळेस मात्र तुम्हाला फक्त आणि फक्त एकच डॉक्युमेंट्स व्हॅलिड असणार आहे, ते म्हणजे तहसीलचा उत्पन्नाचा दाखला. पण जर तुम्ही सर्वंट असाल, तुम्ही जॉब करताय, तुमचा बिझनेस आहे, तर अशा केसमध्ये तुम्हाला तुमचं I T return द्यावं लागणार आहे. तर उत्पन्नाचा दाखला तुम्हाला एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस याच दरम्यानचा द्यावा लागणार आहे. अद्यापही सिस्टममध्ये काही अपडेशन केलेले नाही आहेत. जर तुम्ही आता म्हाडाच्या साईडला रजिस्ट्रेशन करायला जाल तर तुम्हाला आता सध्या दोन हजार तेवीस ते चोवीसचंच तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट ते दाखवलेलं आहे, पण तुम्हाला आता दोन एक एप्रिल दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या काळातलं तहसीलचा उत्पन्नाचा दाखला काढावा लागणार आहे. त्याशिवाय I T रिटर्नसाठी फायनान्शियल इयर असणार आहे एक एप्रिल दोन हजार ते चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस, म्हणजे फायनान्शियल इयर चोवीस पंचवीस तुम्हाला I T return द्यावं लागणार आहे. त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाचं असतं, जर तुम्ही विशेष प्रवर्गामध्ये असाल, विशेष प्रवर्ग म्हणजे अपंग आहात तुम्ही किंवा तुम्ही माजी सैनिक आहात, फ्रीडम फायटर आहात, पत्रकार आहात, कलाकार आहात, तर अशा केसमध्ये तुम्हाला त्या त्या विभागाचं प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. त्याचे जे काही फॉर्मॅट आहे ते म्हाडाकडून तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. याच्यानंतरचं आहे सामाजिक प्रवर्ग. सामाजिक प्रवर्ग अर्थात या ठिकाणी चार सामाजिक प्रवर्ग आहेत मित्रांनो. एस सी अर्थातच अनुसूचित जाती, एस टी अर्थातच अनुसूचित जमाती, एन टी अर्थातच भटक्या जमाती आणि डी टी विमुक्त जमाती, विमुक्त जाती. तर असे चारच प्रवर्ग या ठिकाणी आहेत, S C, S T, N T, D T. याच प्रवर्गासाठी सामाजिक आरक्षण आहे. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करताना तुमचा मोबाईल नंबर, तुमचा ईमेल I D सगळं व्हॅलिड पाहिजे, तुमचा आधार कार्ड आणि मोबाईल नंबर लिंक पाहिजे. तर ते आधार कार्ड, पॅन कार्ड तुमचं डिजी लॉकरमध्ये व्हेरीफाय करून घ्या, कारण हे सगळे दोन्ही डॉक्युमेंट्स आधार कार्ड आणि पॅन कार्ड हे डिजी लॉकरमधूनच व्हेरीफाय केले जातात, त्याशिवाय त्या ठिकाणी परमिशन मिळत नाही. तर हे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स होते मित्रांनो, जे आपल्याकडं म्हाडाच्या लॉटरीसाठी अर्ज करण्यापूर्वी तयार असणं आवश्यक आहे. तर तुम्हाला जर म्हाडाच्या मुंबई लॉटरीसाठी अर्ज करायचा असेल तर नक्कीच तुम्ही तयारी करू शकता, कारण येणाऱ्या एक ते दोन महिन्यामध्ये याची जाहिरात प्रसिद्ध केली जाऊ शकते. धन्यवाद.